विसरला नाही तर नमस्कार घातला होता, रिप्लाय नाही दिला. Ups, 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 ups. ನೋಡ ಏಮಿದ್ದಮ್ಮ. झालं काय नाश्ता साई भक्त? वा वा. MS दादा, MH 08 Bhandari दादा, झालं नाश्ता? तुमचं झालं का? त्या लाजणाऱ्या बाईकडे बघून तुझी कमेंट नाही बघितली. ई बापरे. First number like, thank you. तुमच्या हसमुख चेहऱ्यामुळे तुम्ही अजून सुंदर दिसता वहिनी. हो का? Thank you. Marathi comment कर माय मयू. तुझी कमेंट नाही बघितली. वा, क्या बात है मयू. ಹಿಂದೆ ಸರಿ ಜನ ಆ ಕಡೆ ಸರಿ. हाय हाय. नाश्ता नाही, चहा पुरणपोळी झाली. हो का मयू? गुड मॉर्निंग वहिनी साहेब. Good morning, good morning. झालं का चहा पाणी ज्योती? हो झालं ना, तुझं झालं का? काय म्हणती जानू? बसले ओली ती पाठीवर आरती ताई. मयू, मराठी कमेंट कर मयू. मयू, मराठी कमेंट कर. तिनो तिनो अच्छा झाला मयू. आलोच मी नाश्ता करून. बर, thank you Balu दादा. हो, हाय, हॅलो, नमस्कार, जय मल्हार भंडारी, हाय. ओके काकी. हा ना मयू, तू माझ्या लाईव्हवर आले ना, मराठी कमेंट करत जा. हे सगळे मराठी कसं करतात ना, तू पण तसं मराठी कमेंट करत जा, कारण मला इंग्लिश नाही जमत ना. Hi hi, RAVIRAG. Hi Aarti. Like चौथा, thank you Balu दादा. काकी, हा ना, मला काकी म्हणते ती मयो. No tension. Bhandari ओळखलं. <laughs> ती तू 2-3 दिवस लाईव्हवर नाही आलती, तुला सगळं विसरलं का? असं नाही होत, सगळ्यांना आठवण राहतंय बरं का. विसरलं का, ओळखलं का नाही असं विचारू नको. कदम भाऊ, हा काकी.
किती आयडीचं नाव चेंज करतो. बाय. पुढील भागात येतो परत, लाजू नको. आता ह्या भागातच थांबा तुम्ही, पुढच्या भागात येऊ नका, कारण तेव्हा हा जाऊ दे, आता काय बोलू. अभ्यास माती तुमच्या काढून ठेवलाय आजचा वहिनी. बापरे हो, काय मनापासून हसत आहे का की मी? सीसीला उभरू नको ना, सीसी तुटतील माझी मयू. सीसीला उभारल्यावर ना तुटताय मयू सीसी मग. ಅಂದ್ರ ढाका फोटो काढून घेतलाय होय का? बर बर. येईल का? कळालं मला दादा, स्क्रीनशॉट म्हटल्यावर मला कळालं बर का.